नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the average Indian चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण एवढी भारी पालक बनवणार आहे की तुम्ही म्हणणार काय बेटा काय रेसिपी सांगितली तू. ह्या पालकमध्ये कणीस आहे, हरभरा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं कडक असं मिरची आणि आल्याचा तिखटपणा आहे त्याला. आता तुम्ही म्हणाल आल्याचा कसा तिखटपणा असतो, तर ही रेसिपी केल्यावर तुम्हाला नक्कीच कळेल. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला लागणार आहे पालक, हरभरा, थोडीशा मिरच्या, ह्या तिखट मिरच्या, बारीक मिरच्या, कणीस घेतलाय आपण, कढीपत्ता आणि आलं घेतलंय. एका कुकरच्या भांड्यात कणीस, पालक, मिरच्या, कढीपत्ता आणि आलं आणि त्यानंतर सगळ्यात शेवटीला डाळ घ्या. आता हे जे मिक्सचर आहे ते तुम्ही कुकरला 2 शिट्ट्या करून घ्या. आपण 3 शिट्ट्या करणार आहे कारण की आपण हे भाताबरोबरच शिजवणार होतो, त्यामुळे 3 शिट्ट्या झाल्या काय, 4 शिट्ट्या झाल्या काय, काय फरक पडत नाही. कणीस काही लोक सोलून टाकायचा प्रयत्न करतील, पण कणीस सोलून टाकू नका. त्याचं कारण थोड्याच वेळात तुम्हाला करणार आहे. कणीस सोलून का नाही टाकायचं. कुकरमध्ये ठेवताना ह्याच्यात पाणी घाला, जास्त पाणी घालू नका कारण हेच पाणी आपण ते ग्राइंड करायला वापरणार आहे. तर चला मग आपला कुकर लावायची तयारी झाली आहे आणि कुकरची शिट्टी होईपर्यंत आपण बघूया ह्याचे न्यूट्रिएंट फॅक्ट्स काय आहेत. तर 100 ग्राम पालकमध्ये तुम्हाला मिळतंय पोटॅशियम जे 15% डायटरी रिक्वायरमेंटच्या इक्विलंट आहे. त्याच्यानंतर व्हिटॅमिन सी जवळजवळ 50% मिळतंय, आयर्न तुम्हाला 15% मिळतंय, व्हिटॅमिन B6 मिळतंय, मॅग्नेशियम मिळतंय 10 ते 20% हे व्हिटॅमिन B6 आणि मॅग्नेशियम तुम्हाला मिळते. हे जे घटक आहेत ते खूप महत्त्वाचे असतात आणि एक पोषक आहारासाठी ह्यांची खूप गरज असते. पालकबरोबरच आपण ह्याच्यात हरभऱ्याची डाळ पण टाकलेली आहे. आता हरभऱ्यातून बघूया आपल्याला काय काय मिळतं. तर हरभऱ्यातून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळतंय प्रोटीन जे आहे 19 ग्राम, म्हणजे ह्या डिशमधून जवळजवळ तुम्हाला 20 ग्राम प्रोटीन मिळणार आहे. आयर्न मिळतंय, B6 मिळतंय, म्हणजे तिथं जे 19 मिळत होतं की 10 मिळत होतं आणि इथं 25 मिळतंय. मॅग्नेशियम 28% मिळते, म्हणजे जवळजवळ 50% दिवसाची जी व्हॅल्यू आहे तुमची मिनरल्सची किंवा विटॅमिन्सची ती इकडनं पूर्ण होणार आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत मित्रांनो. आपण आता बघूया काय विषय झालाय पालक आणि कणसाचा. तर हे बऱ्यापैकी शिजून झालेलं आहे. हरभऱ्याची डाळ हे बऱ्यापैकी शिजून झालेलं आहे आणि हरभऱ्याची डाळ पण आपली चांगली शिजलेली आहे. तर आपण काय करूया, हे कणीस जे आहे ते साईडला करूया आणि हे जे उरलेलं आहे पालक आणि डाळ ते आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. लक्षात घ्या, आपण सुरुवातीला म्हणलेलं की आपल्याला कॉर्न सोलून नाही टाकायचं, तर कॉर्न न सोलायचं कारण हेच आहे. जर कॉर्न सोलला असतं तर ते तुम्हाला वेगळं करायला अवघड झालं असतं. आता हे मिक्सचरमध्ये आपण मिक्स म्हणजे ते उकळायला जे पाणी होतं तेच पाणी घेतलेलं आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी तेलामध्ये जिरं टाका, त्याच्यानंतर मोहरी टाका, थोडं मीठ टाका आणि गरम मसाला तुमच्याकडे जो असेल तो टाका, नाही टाकला तरी चालेल. ह्या रेसिपीला ऑलरेडी खूप सारे फ्लेवर आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप मजा येणार आहे खायला.
हळद पण ह्याच वेळेस टाका, पण मी विसरलेलो म्हणून नंतर रेसिपीमध्ये समोर गेल्यावर टाकलेली आहे. आता जे आपलं मिक्सरला केलेलं वाटण आहे किंवा पालकचा जो प्युरे आहे तो आपण टाकूया. ह्याच्यातच आपण आता ॲड करूया ह्याच्यातच आपण ॲड करूया हळद, जी मगाशी आपण विसरलेलो. हे बऱ्यापैकी भाजून घ्या आणि हे आटवून घ्या असं, म्हणजे हे पूर्ण भाजून घेतलं पाहिजे, कारण लक्षात घ्या आलं आणि मिरची ही कच्ची असणार आहे, त्यामुळे हे तुम्हाला व्यवस्थित भाजून घेतलं पाहिजे, त्यामुळेच त्या डिशला फ्लेवर येणार. तसंच जर खाल्लं तर मे बी ते कच्चं लागू शकतं आणि फ्लेवर येणार नाहीत. व्यवस्थित ते मिश्रण भाजून घेतल्यानंतर आता परत त्याच्यात थोडं पाणी ॲड करा. कणसं जी होती उकळलेली ती ॲड करा आणि ह्याचं तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं थिक होईपर्यंत त्याला मिक्स करत राहा आणि एकदा ते तयार झालं की मग खायला घ्या. आपली रेसिपी तयार झाली आहे, चला मग आता खायला घेऊया. ही जर तुम्ही व्यवस्थित अशी ग्रेव्ही थिक केली तर भाताबरोबर खाऊ शकता, पातळ केली तर चपाती, भाकरी तुम्हाला पाहिजे त्या ब्रेडबरोबर खाऊ शकता. आपण आता भाताबरोबर खाणार आहे कणीस, पालक आणि भात. एकदम प्रॉपर डाएट आहे किंवा एकदम न्यूट्रिशियस डाएट आहे आणि तुमचे जे डेली मिनरल रिक्वायरमेंट आहेत ते पूर्ण होऊन जातील ह्याच्यातूनच. त्याचबरोबर आपण कैरीच्या फोडी पण घेतलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असे व्हिडिओ बघण्यासाठी the average Indian channel subscribe करा. धन्यवाद.